यावल तालुक्यातील पाडळसे येथे आंतरराष्ट्रीय कथावाचक पंडित प्रदीपजी मिश्रा यांची शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात येत आहे. या कथा निमित्ताने आज दिनांक 3 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता या जागेचे भूमिपूजन व तसेच ध्वजपूजन आज करण्यात आले. याप्रसंगी ध्वजपूजन करण्यात आले. परमपूज्य श्रद्धेय महामंडलेश्वर 1008 श्री जनार्दन हरिजी महाराज, परमपूज्य श्रद्धेय महामंडलेश्वर 1008 श्री पवन कुमार दासजी महाराज, परमपूज्य स्वामी शास्त्री श्री नयन प्रकाश दासजी महाराज, माननीय खासदार रक्षा खडसे, आमदार अमोल जावळे यांच्या हस्ते भूमिपूजन व तसेच ध्वजपूजन करण्यात आले.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव,
हर हर महादेव, जय श्रीराम.
श्री शिवाय
आणि एक संस्कार आपल्यावरती व्हावेत, आपल्या लहान आपल्या बाल, आपल्या कुटुंबातील लहान मुलांना चांगल्या प्रकारचे धर्माचे संस्कार आपण सगळ्यांनी पूर्ण भारतामध्ये आपलं नाव लौकिक होणार आहे आणि ऐतिहासिक नोंद त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी या ठिकाणी सर्वांना पुनश्च एकदा नम्र विनंती या ठिकाणी भोई पर्यावरण माध्यमातून करतो की अशा अलौकिक सोहळ्याचं एक ऐतिहासिक सोहळा याचे आपण साक्षीदार आहोत आणि हा ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी
शुभ हस्ते ध्वजारोहण झालं ते खंडोबा देवस्थानाचे गादीपती पवनजी महाराज, या यावल तालुक्याचे लोकप्रिय आमदार, जे या कार्यक्रमामध्ये स्वतःचा कार्यक्रम आहे असं म्हणून या ठिकाणची सेवा देण्याचं काम करताय, असे आपले अमोलदादा जावडे, धनंजय भाऊ चौधरी, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व मान्यवर
यांनी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी भूमिपूजन सोहळा या ठिकाणी पार पाडत आहेत. एक खरोखर या शिवभूमीमध्ये एक संपन्न कार्यक्रम यशस्वी व्हावा, भविष्यातील कार्यक्रम यशस्वी व्हावा आणि म्हणून जसं आपण गणेशाची पूजा करतो त्याचबरोबर त्या ठिकाणी आपण या ठिकाणी स्तंभपूजन, भूमिपूजन सोहळा या ठिकाणी आपण पार पाडत आहोत. तर ह्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्याला सर्व मान्यवर,
हर हर महादेव, हर हर महादेव. श्री शिवाय श्री शिवाय बोल बम का नारा है.
नमस्तुभ्यं. नमस्तुभ्यं. बाबा एक सहारा है.
तयार झालेला आहे.
श्री शिव.
आपण फक्त 5 मिनिटाचा महादेवाचा जप करणार आहे, जसं गुरुवर करत असतात कथेमध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. भोला सब दुख काटो मारा, ओ भोला सब दुख काटो मारा. शिवा शंकर जपू तेरी माला, भोले बाबा जपू तेरी माला, भोला सब दुख काटो मारा, ओ भोला सब दुख काटो मारा. वेश है मंगल मंगलकारी, वेश है मंगल मंगलकारी, शमशानवासी हमारा, शमशानवासी हमारा, भोला सब दुख काटो मारा, ओ भोला सब दुख काटो मारा. काल हर, दुःख हर, कष्ट हर, दारिद्र्य हर, रोग हर, हर हर महादेव. नमः पार्वते पते हर महादेव. 10 मार्च ते 16 मार्च शिवमहापुराण कथाचे जे नियोजन केलेलं आहे, आपण या कथेचे यजमान फक्त भोई परिवार नसून आपण सह
आणि त्या गोसेवेला राष्ट्र पुरस्कार सुद्धा प्रेरित असं व पुरस्कार प्राप्त अशी गोसेवा त्या ठिकाणी आहे. असे आमचे अगोदर तर तसं त्या ठिकाणी कार्यक्रमाचं डिक्लरेशन 9 तारीख फायनल आहे. तर 9 तारखेला कलश यात्रा आपण काढणार आहोत. तर त्या कलश यात्रेला पाडळसा या ठिकाणी, पाडळसा गावामध्ये आपण तापी नदी ते इथपर्यंत, हा तापी नदीपासून पुलापासून तर त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी
श्री शिव.
आपण फक्त 5 मिनिटाचा महादेवाचा जप करणार आहे, जसं गुरुवर करत असतात कथेमध्ये. श्री शिवाय नमस्तुभ्यं.